नमस्कार, माझं नाव आरती हळदणकर आणि ही माझी आई.
नमस्कार, मी अरुंधती झाटे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Malvani food fiesta. आज आपण बघतलो असा काकडीचा तिखट धोंडास. चला तर मग बघूया काकडीचा तिखट धोंडास करण्यासाठी काय लागतला आपल्या सामान. तर ह्या ही हिरवी काकडी घ्यायची. आता आपण ह्या काकडीचा धोंडास गोड आणि तिखट दोन्ही करू शकतो. तर काकडीचा धोंडास करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे काकडी. आता ही हिरवी काकडी घ्यायची आणि कोकणात पिवळी काकडी पण मिळता, ती घेतली तरी चालतला, नाही मिळाली तर ही हिरवी काकडी घ्या. आता ही हिरवी काकडी चांगली धुवून नंतर मग त्याची साला काढून घ्यायची आणि असे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर ह्यो असं तांदळाचो रवो. आता तांदळाचो रवो काढण्यासाठी तांदूळ धुवून घ्यायचे, मग ते सुकवून त्याचो जाडसर रवो काढून घ्यायचो. ही दी-, हो दीड वाटी रवो घेतला असा आपण. एक वाटी खोबरा, आला लसूण पेस्ट, तूप, malvani गरम मसालो, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, तीळ आणि भिजवून के तुकडे केलेले काजू. आता कढई गॅसवरती ठेवून पहिले त्याच्यात तीळ भाजून घ्यायचे. तीळ जरा तडतडले की मग गॅसवरून काढून बाजूक ठेवून द्यायचे. आता आपण तीळ काढून घेतले सर, त्याच कढईत आपण तूप घालतो सा आणि त्या तुपावर तो जो आपण तांदळाचा रवो काढलेलो तो बरोबर जरा भाजून घेतलो सा. रवो बरोबर भाजून झालो की तो बाजूक काढून ठेवायचो आणि दुसरा पॅन घ्यायचा. आता ती बारीक चिरलेली काकडी आणि खोबरा ह्या असा मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आणि त्या सगळा बारीक वाटून घ्यायचा. अशी ही काकडी बारीक वाटून घ्यायची आणि मग ती आता मोजून तीन वाट्यो होऊन होई. म्हणजे आपण रवो घेतला तो दीड वाटी अह, म्हणून काकडी भाजलेली तीन वाटी होऊन होई. तर ही सगळी वाटीत मोजून घ्यायची आणि त्या एका गॅसवरती एक पॅन ठेवून त्याच्यात काढून घ्यायची. आपण खोबरं आणि काकडी जी वाटून घेतल्या ती एका पॅनमध्ये काढून जरा परत परतून ठेवायची.
काकडी आणि खोबरा ह्या उकळत ठेवून त्याच्यात आता आपण बाकीचो मसालो घालून घेतलो असा. पहिला आपण हळद घालतलो असा, मग मिरची पावडर, मग हिंग, गरम मसालो आणि थोडे ती भाजून घेतलेले तीळ, ह्या सगळ्या ढवळून घेऊया. हे चांगला उकळू द्यायचा, छान ढवळत राहायचं. परत ह्याच्यात आपण आला लसूण पेस्ट घालतलो असा आणि परत त्याका चांगला शिजवून दितलो असा. ह्या बरा उकळूंक लागला की त्याच्यात इल्ला गूळ घालायचा, थोडा चवीपुरता मीठ घालायचा आणि मग आपण त्याच्यात रवो घालतलो असा. आणि ह्यो तांदळाचो रवो असल्यामुळे तो घातल्यानंतर चांगला ढवळत राहायचा, नाहीतर त्याचे गुठळे होतात. रवो चांगलो ढवळून त्याका एक वाफ येण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता ह्या धोंडास वाफून घेण्यासाठी तुम्ही मोदक पात्र किंवा ढोकळ्याचा भांडा घेऊन त्याच्यात ही चाळण ठेवू शकतात. पण आम्ही ही चाळणी व्यवस्थित आधी तूप लावून घ्यायचा सगळीकडे आणि ही चाळण आम्ही कढईत ठेवून त्याच्यात वाफून घेतलो असा. आता ह्या रव्यात चांगली वाफ आयली सा तर ही ह्यो सगळो रवो आपण त्या चाळणीत काढून घेतो असा. ही अशी वाफ आयली की मग गॅस बंद करून त्या जरा गार होऊन ठेवून द्यायचा. धोंडास थंड झाला की असा ताटलीत काढून घ्यायचा आणि त्याचे तुकडे पाडून घ्यायचे. चौकोनी तुकडे करून घ्यायचे आणि मग ते ताटलीत ठेवून धोंडास खाऊन तयार झाला. ह्या झाला तयार आपला काकडीचा तिखट धोंडास. हेका आपण ती मुलांका सांगताना काकडीचो रव्याचो तिखट केक पण सांगू शकतो, म्हणजे मुला पटापट खातली. आमच्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओक लाईक करा आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा.